या बातम्यांचे प्रायोजक आहेत चंदू काका सराफ ज्वेल्स.
महाराष्ट्रात घडू शकते पहलगाम सारखी घटना. या जिल्ह्यात सातशे पेक्षा जास्त पाकिस्तानांचं बेकायदेशीर वास्तव्य. काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यानंतर भारत सरकारने पाकिस्तानी नागरिकांना भारत सोडण्यासाठी दिलेला अठ्ठेचाळीस तासांचा अल्टिमेट आज संपत आहे. असं असताना वाघा अटारी बॉर्डरवर पाकिस्तानी नागरिकांनी मायदेशी जाण्यासाठी गर्दी केली. असं असतानाच महाराष्ट्रातील जळगावमधूनही एक धक्कादायक आकडेवारी समोर आली. जळगावमध्ये पाकिस्तानी नागरिकांचं वास्तव्य असल्याचं समोर आलं. सातशे पेक्षा जास्त पाकिस्तानी नागरिक भारताचं नागरिकत्व स्वीकारून जळगावमध्ये स्थायिक झाल्याची माहिती पुढे येत आहे. पाकिस्तानातून जळगावात आलेल्या व्यक्तींकडून शासनाच्या नियम व अटींचं पालन होत नसल्याची गंभीर बाब समोर आली. पहलगाम सारखी घटना घडू शकते अशी भीती व्यक्त करण्यात आली. पाकिस्तानमधील सातशे पेक्षा जास्त सिंधी बांधव जळगावमध्ये भारतीय नागरिकत्व स्वीकारून वास्तव करत असल्याची बाब समोर आली. दरम्यान या नागरिकांकडून भारतीय नागरिकत्व स्वीकारल्यानंतरच्या शासनाच्या अटी शर्तींचं पालन केलं जात नसून त्यामुळे भविष्यात पहलगाम सारखी किंवा अनुसूचित घटना अनुचित घटना जळगाव जिल्ह्यात सुद्धा घडू शकते असा धक्कादायक आरोप शिवसेना ठाकरे गटाचे नेते गजानन मालपुरे यांनी केल्याने खळबळ उडाली. पोलीस प्रशासनाचं दुर्लक्ष. शिवसेना ठाकरे गटाचे नेते गजानन मालपुरे यांनी गेल्या काही वर्षांपूर्वी जळगावात बेकायदेशीरपणे वास्तव करणाऱ्या पाकिस्तानातील नागरिकांबद्दल उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यानुसार जळगाव शहरात सातशे पेक्षा जास्त पाकिस्तानी सिंधी बांधव राहत असल्याचं समोर आलं. संबंधितांनी भारताचं नागरिकत्व स्वीकारलं, मात्र नागरिकत्व स्वीकारल्यानंतरच्या शासनाच्या सरकारच्या ज्या अटी शर्ती आहेत त्या अटी शर्तींचा संबंधित व्यक्तींकडून पालन होत नसल्याने धोका निर्माण होऊ शकतो असंही गजानन मालपुरे यांनी म्हटलं आहे. विजा संपल्यानंतरही राहत असतील तर जळगावात वास्तव करणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांबद्दल जळगाव शहर मतदारसंघाचे भाजप आमदार सुरेश भोळे यांची प्रतिक्रिया जाणून घेतली. जळगावमध्ये फिरण्यासाठी पाकिस्तानी नागरिक आले, मात्र विजाची मुदत संपूनही परतले नसून जळगावमध्येच वास्तव करत असल्याची माहिती मिळाली आहे. आदेशाप्रमाणे कारवाई देखील केली जाईल. भारतात पाकिस्तानातून आलेल्या नागरिकांचा मुद्दा पंतप्रधान मोदी यांनी केलेल्या वक्तव्यावरून समोर आला. पाकिस्तानातून भारतात आलेल्या सार्क विजा, टुरिस्ट विजा घेऊन आलेल्या नागरिकांनी तात्काळ भारत सोडण्याचं आवाहन देखील मोदी यांनी केलं. पोलीस घातपात घडण्याची वाट पाहत नाहीयेत ना? विजाची मुदत संपून विजाची मुदत संपली आहे. काही पाकिस्तानी जळगावमध्ये वास्तव करत असतील. भारताचं नागरिकत्व स्वीकारल्याने पाकिस्तानी जळगावमध्ये राहत असताना शासनाच्या अटींचं पालन करत नसतील तर ही निश्चितच गंभीर बाब आहे. प्रशासनाकडून, पोलीस दलांकडून संबंधितांवर कारवाई का करण्यात आली नाही? पहलगाम प्रमाणे जळगावमध्ये घातपात घडण्याची तर पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासन वाट तर पाहत नाही ना, असा सवाल सुद्धा या निमित्ताने उपस्थित होत आहे. पहलगाम येथील गंभीर घटनेनंतर तसेच पंतप्रधानांच्या सूचनेनंतर आता तरी या संबंधितांवर कारवाई होईल का, काय कारवाई होते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.